तुम्हालाच वाटली पाहिजे बरं का खरं म्हणजे हा अमित शाह महाराष्ट्रामध्ये येतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं मनोरंजन करतात कधी मोदीजी येतात कधी अमित शाह येतात आणि या राज्याच्या जनतेचं मनोरंजन करतात आपण काढलं आणि त्याला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता आम्ही तेव्हा त्यांच्याबरोबर नव्हतो तरी आम्ही त्यांना तीनशे सत्तर कलमाच्या बाबतीत पाठिंबा दिला होता अमित शहानी आपलं स्मरणशक्ती जरा व्यवस्थित करून घेतली पाहिजे नंबर एक तीनशे सत्तर कलम काश्मीरमध्ये काय दिवे लावलेत ते सांगा काश्मीरी पंडित आले का हा हजारो कश्मीरी पंडित आजही आपल्या राज्यात तीनशे सत्तर कलम हटवलं हटवल्यावर सुद्धा निर्वासिताचं जीवन जपतायत त्यांचा आक्रोश आपल्या कानापर्यंत जात नाही तुम्हाला लाज वाटली पाहिजे लाज तुम्हाला वाटली पाहिजे काश्मीरचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही आजही रोज दोन किंवा चार लष्करी जवान आमचे शहीद होत आहेत तीनशे सत्तर कलम हटवून तुम्ही काय केलं लाज तुम्हाला वाटली पाहिजे सर्जिकल आपण सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीमध्ये आपण लोकांशी खोट बोललेला अशा प्रकारचा सर्जिकल स्ट्राईक झाला काय याच्यावर शंका आता निर्माण होत आहेत बरं का लाज तुम्हाला वाटली पाहिजे आजही काश्मीरची जनता काश्मीरचा तरुण हा बेरोजगार आहे काश्मीरमधली बेरोजगारी ताबडतोब दूर होईल त्यांचं सत्तर कलम हटवल्यावर तर काय झालं काय झालं नाही आजही काश्मीरी मुलं तरुण हे अस्वस्थ आणि अस्थिर आहेत लाज तुम्हाला वाटली पाहिजे अखंड हिंदुस्थान करू पाकव्याप्त काश्मीर आम्ही आणू हिंदुस्तानमध्ये हे दोन हजार चौदाला आपली घोषणा होती दोन हजार एकोणीसला आपली घोषणा होती काय केलं तर आपण लाज तुम्हाला वाटली पाहिजे पुलवामा दोन हजार एकोणीस साली ज्या प्रकारे पुलवामा घडलं किंवा घडवलं गेलं निवडणुका जिंकण्यासाठी आणि जे काही शहीदांचा बाजार मांडलात मत मागण्यासाठी हा लाज तुम्हाला वाटली पाहिजे पुढे बोला हा महाराष्ट्राचा अपमान आहे खरं म्हणजे शरद पवारांनी ज्यांना सहन केलं ते अजित पवार हसन मुश्रीफ प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहेत भ्रष्टाचाराचं ओझं घेऊन ते तुमच्या पक्षात गेले त्याच्याबद्दल आम्ही आणि त्यांना तुम्ही स्वीकारलं ते ओझं आणि सहन करताय त्याबद्दल आम्ही अमित शहाचे आभार झाले असे असले कसे काय गल्ली तर क्रिकेट खेळतात ते टोले मारले टोले मारले टोले आम्ही एकच टोला मारू हा बोला संभाजीनगर मध्ये गेल्या शिवसेनेचा उमेदवार होता शिवसेनेचा होता शिंदे गटाचा नव्हता किंवा शिंदे सेनेचा नव्हता संभाजीनगरची जागा आम्ही लढत आहोत शिवसेना खरी शिवसेना आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार आता ती जी काय त्यांची अमित शहाने निर्माण केलेली गँग आहे वेगळी टोळी त्यांच्याकडून जर जागा त्यांनी काढून घेतली असेल तर तो त्या आमचा काय समाज त्याच्यावर त्यांनी त्यांना लाज वाटली पाहिजे जे त्यांच्या बरोबर आहेत त्यांना पण संभाजीनगरची जागा ही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही लढणार आणि जिंगण दीपक केसर जरी ताकद आहे का दंडावर बेडक्या नाहीत त्याच्या हा मोती तलावचा डोमकावळा सावंतवाडीतल्या हा डोमकावळा बसला का लोक हाडहाड करतात या डोमकावळा आमचं आमची ताकद ताकद दाखवतोय का त्याची ताकद दाखवतोय का सावंतवाडीत निवडून या म्हणावं किंवा तसं निवडणुकीला उभे राहा पक पकपक करू नका बदकासारखे अमित शहा शिवसेनेच्या शिंदे गटाच्या शिंदे टोळीच्या शिंदे, शिंदे गँगच्या त्या जागा जा ते घेतात आमच्या नाही आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या जागा आहेत परंपरेने त्या लढतोय आणि त्या आम्ही जिंकू बघा प्रकाश आंबेडकरांचं पत्र आपण वाचायचं असतं ते उत्तम वक्ती आहेत उत्तम लेखक आहेत बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम लेखक होते उत्तम पत्रकार होते उत्तम पत्र लेखक होते आता त्यांचा वारसा जर प्रकाश आंबेडकर जी चालवत असते लिखाणामध्ये तर आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे आंबेडकर छान लिहितात पत्र वगैरे उत्तम लिहितात उत्तम विचार मांडतात वाचायची असतात कोल्हापूरचा मतदार हा सुद्धा शिवसेनेचाच मतदार होता मतदार हा कोणाचा नसतो मतदार ह्या एका विचारानं काम करतो सांगलीमध्ये दोन हजार चौदा साली काँग्रेसचा का पराभव झालेला आहे आपल्याला माहितीसाठी सांगतो साडेतीन लाख मतांनी दोन हजार एकोणीस ला तिथे काँग्रेसचा उमेदवार नव्हता काँग्रेस लढली नाही तर तुमच्याकडे माहिती करेक्ट करून घ्या दोन हजार एकोणीसला मध्ये काँग्रेसचा उमेदवार नव्हता मी आता त्याच्यावरती कोण लढणार सांगत पण काँग्रेसचा तो आता मतदारसंघ राहिलेला नाही मात्र कोल्हापूर कोल्हापूर हा सातत्याने तीस वर्ष शिवसेना लढते तीस वर्ष तिथे शिवसेना सातत्यानं तो मतदारसंघ लढते कधी जिंकतोय कधी हारतोय आता सध्याही विद्यमान सिटिंग जागा आमची आहे प्रख्यात अभिनेते रमेश देव हे सुद्धा शिवसेनेकडून कोल्हापूरला लढले आहेत रमेश देव उमेदवार होते तुम्ही हे बोलता की संशयास्पद वाटत नाही का त्याच्यावर ते खुलासा कर आम्हाला संशयास्पद वाटत नाही आम्ही त्यांच्यावरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो हा आमचा मायावतींवरती विश्वास नाही मायावती भारतीय जनता पक्षाला उत्तर प्रदेशात अप्रत्यक्षपणे मदत करतात ते मायावती आरएसएचा अजेंडा चालवतात मायावतींवरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत मायावती दबल्या गेलेल्या आहेत पण प्रकाश आंबेडकरांचे तसं नाही प्रकाश आंबेडकर ह्या महाराष्ट्राच्या मातीतला डॉक्टर आंबेडकरांचा वारसदार आहे आणि ते ठामपणे मोदींची हुकुमशाही गाडण्यासाठी आमच्या बरोबर उभे राहतील भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत होईल असं कोणतंही काम त्यांच्याकडनं होणार नाही आम्हाला पूर्ण खात्री आहे

महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या एनडीआय न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा